shahad आणि kalyan टिटवाळा रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं. kalyan dombivli महापालिका नालेसफाईची यामुळे पोलखोल झाली आहे.
kalyan shahad परिसरामध्ये आपण आहोत. आता जर पाहिलं आपण तर या ठिकाणी हा टिटवाळ्याला जाणारा रस्ता आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला नदीचं स्वरूप या रस्त्याला प्राप्त झालेलं आहे. आपण हा एक या ठिकाणचा हा रस्ता आहे. आता रिक्षा या ठिकाणी आलेल्या आहेत. काही मुलांनी देखील या रस्त्यावरती नदी समजून पोहण्याचा देखील प्रयत्न केला. लहान लहान मुलांनी पोहण्याचा आनंद देखील या ठिकाणी घेतलेला आहे. दोन्ही बाजूला एक तर्फ जर पाहिले येणारा जाणारा जो रस्ता आहे त्या दोन्ही बाजूच्या रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे kalyan dombivli महानगरपालिकेने या परिसरामध्ये जो नालेसफाई केली गेली आहे, या नालेसफाईचा या दमदार पावसामध्ये खरं पाहिलं तर पोलखोल झालेली आहे. Suresh kate, ABP Majha, Kalyan.